Shri Chhatrapati Rajarshi Shahu Urban Cooperative Bank urban सहकारी बँकेअंतर्गत पाहू शकता, विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. यामध्ये श्री छत्रपती राजर्षी शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, बीड यांच्या अंतर्गत ही जाहिरात देण्यात आली आहे. पाहू शकता, बँकेत खालील पदांची भरती करायची आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज दिनांक 26 एप्रिल 2025पर्यंत बँकेची अधिकृत जे संकेतस्थळ आहे shahubank.com वर ऑनलाईन रिक्रुटमेंटद्वारे भरण्यात आलेले यावर पाहू शकता. यासाठीचा अर्जानुसार बायोडेटा जो आहे PDF word व फोटोसह PNG JPG file जी आहे ही फॉर्मॅटनुसार अपलोड करण्यात यावी. यामध्ये पाहू शकता, पहिलं पद जे आहे सहाय्यक सरव्यवस्थापक, असिस्टंट जनरल मॅनेजर, यासाठीच्या दोन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदव्युत्तर आवश्यक आहे. MBA, JAIIB, CAIIB आवश्यक आहे. प्राधान्य जे आहे यामध्ये वयोमर्यादा बँकेतील मुख्य कार्यालयात विविध विभागात कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. यामध्ये दुसरं पद पाहू शकता, शाखा विस्तार अधिकारी, या पदासाठीच्या एकूण 10 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता BE BTech आवश्यक आहे. वयोमर्यादा आहे 30 वर्षापर्यंत. मुलाखतीस पात्र उमेदवारांना कोणताही भत्ता दिला जाणार नाही. निवड झाल्यानंतर वरीलपैकी शाखा विकास अधिकारी, ब्रांच डेव्हलपमेंट यामध्ये पाहू शकता ऑफिसर यांना बँकेच्या 46 शाखांपैकी कोणत्याही शाखेत नेमणूक दिली जाईल. तेथे त्यांचे स्वखर्चाने रुजू व्हावे लागेल. यामध्ये पाहू शकता, ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर शैक्षणिक पात्रतेची छायांकित प्रत व अनुभव प्रमाणपत्रासह कागदपत्रांची एक प्रत हार्ड कॉपी बँकेच्या वरील पत्त्यावर प्रत्यक्ष जमा करणे अथवा बँकेच्या शाखेच्या ठिकाणी देण्यात यावी. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. छत्रपती राजर्षी शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, बीड यासाठीची डिटेलमध्ये माहिती चेक करून 26 एप्रिल 2025पर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.